इंडियन एक्सलन्ससाठी सुशील हटवार यांची निवड. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचं, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त औचित्य साधून दैनिक अहिल्याराज वर्धापन दिन व हिंदी पत्रकार दिवसानिमित्त हा पुरस्कार सहाय्यक मुंबई आयुक्त मंत्रालय माननीय श्री निलेशजी तायडे सर यांच्या हस्ते हा पुरस्कार युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कळंब तालुका अध्यक्ष व महाराष्ट्र ग्रामीण न्यूज ट्वेंटी फोर जिल्हा प्रतिनिधी श्री सुशील हटवार यांना भातृमंडळ मलकापूर येथे प्रदान करण्यात आला. जयंतीनिमित्त आयोजित इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस साठी कळंब तालुक्यातील पिंपळगाव होरे येथील सुशील हटवार सर यांची निवड झाली आहे.
महापुरुषांना अभिवादन आणि माल्यार्पण सोहळा हा पार पडत आहे. आपल्या कार्यक्रमाची अतिशय सुंदर सुरुवात होते आहे.
सदैव तत्पर असणारे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कळंब तालुका अध्यक्ष सुशील हटवार गोरगरिबांच्या व शेतकरी मजूर वर्गातील व्यक्तींना मदत करणारे व महाराष्ट्र ग्रामीण न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी, पत्रकारकरिता व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यांसाठी त्यांना हा अवॉर्ड प्रदान करण्यात येणार आहे. एक जून दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर बुलढाणा येथे होणाऱ्या कार्यक्रमात सुशील हटवार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
हटवार सरांचा या ठिकाणी सत्कार करावा.
मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.
महाराष्ट्र पत्रकार Maharashtra ग्रामीण News चोवीस जिल्हा प्रतिनिधी म्हणून.